पंचावन्न वर्षांची विश्वासार्ह परंपरा असलेली महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद करण्याचा डाव महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केला असून, त्यामुळे मुंबईतील लॉटरी विक्रेते चिंतेत सापडले आहेत, तर लाखो विक्रेत्यांना आपला जीव गमवावा लागेल आणि त्यांच्या कुटुंबियांना बेरोजगारीला सामोरे जावे लागेल. या संदर्भात महाराष्ट्र राज्य लॉटरी विक्रेता सेना अध्यक्ष विलास सातार्डेकर यांच्या नेतृत्वाखाली मुंबईतील लॉटरी विक्रेत्यांनी मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांची दादर शिवतीर्थ निवासस्थानी भेट घेतली. त्यांच्या समस्या मांडल्या. राजसाहेबांना माहिती दिली. यावेळी अध्यक्ष विलास सातार्डेकर, सरचिटणीस राजेश बोरकर, महेश कोळी, कमलेश विश्वकर्मा, विनोद गाडेकर, संजय पाल, अंध लॉटरी विक्रेते संभाजी डोंगरे, नामदेव भालेराव, सुरेश भालेराव, महादेव शिंदे, प्रवीण मोरे, शांता पारकर यांच्यासह शेकडो लॉटरी विक्रेते उपस्थित होते. महेश कोळी उपस्थित होते.
त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला इन्कम कमी आहे, बाकीच्या राज्यांकडून दीडशे शंभर ते दीडशे करोड फाय फायदा मिळतो आहे आणि आपल्या लॉटरीकडून पंचवीस करोड मिळत आहेत. त्याच्यामुळे त्यांचा बंद करण्याचा हा विचार चाललेला आहे आणि परराज्याच्या लॉटऱ्या बंद करत नाही आहेत, महाराष्ट्राच्याच लॉटऱ्या बंद करत आहेत.
या संदर्भात विक्रेत्यांना विश्वासात घेतलेला आहे का? त्यांचा रोज
हो, सगळ्या वितरकांना विश्वासात घेतलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की एकच महाराष्ट्र लॉटरी पहिली चालली पाहिजे, बाकीच्या चालल्या तरी आमचं काही म्हणणं नाही, पण महाराष्ट्र लॉटरी चालली पाहिजे.
या संदर्भात आपण मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली, काय त्यांच्याकडून अपेक्षा आहे आपल्याला? ज्याप्रमाणे बाळासाहेबांनी लॉ- महाराष्ट्र लॉटरीच्या मागे खंबीरपणे उभे राहिलेले, त्या संदर्भात आपली काय अपेक्षा आहे राजसाहेबांकडून?
राजसाहेबांनी सांगितलं की तुम्ही सरकार जे आता आहे ना ते पण पूर्वी विरोधात होतेच ना, मग त्या सरकारकडे तुम्ही जा, त्यांच्याकडे मागण्या करा. सगळ्या आमदार वगैरे या सगळ्यांची पत्रं आम्ही दिलेलीच आहे त्यांना, आणि त्यांना हे करून तुम्ही त्यांच्या हे मागे लागा त्यांच्या, आणि मी परत उद्या मिटिंग घेणार आहे असं ते म्हणाले.
काय वाटतं पुढील भूमिका कशा प्रकारची असणार आहे महाराष्ट्र लॉटरीच्या बंदी विरोधात?
आम्ही महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद झाली नाही पाहिजे एवढंच आम्ही सांगतो आहे. परराज्यातलं आमचं काही नाही, सरकारला जर इन्कम टॅक्स मिळत असेल तर त्याही लॉटऱ्या चालू राहू देत, आमचं काय नाही, पण आमची महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद करू नका, एवढं आमची ठाम भूमिका आहे.
लॉट लॉटरी बंद झाली तर बेरोजगारीचे संकट क- किती लोकांना?
आम्ही इतर लॉटऱ्या चालू देणार नाही महाराष्ट्रात. जर महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद झाली तर रस्त्यावर उतरून आम्ही त्या लोकांना विरोध करणार की आमची लॉटरी चालू झाली तरच परराज्यातली लॉटरी चालू करायची.
अ, एक मिनिट. आपण ही वर्षानुवर्ष लॉटरी विकता, हे महाराष्ट्राची लॉटरी बंद झाली तर तुमच्यावर कशा प्रकारे संकट येणार आहे?
आमच्यावरती तर भरपूर मोठं संकट येणार, कारण आज पंचावन्न वर्षाची झाले ही लॉटरी चालते आणि चाळीस चाळीस पस्तीस पस्तीस वर्ष झाले आम्ही त्या लॉटरीवरती धंदा करून आमचे घर, कुटुंब, मुलं असे सांभाळतो, फॅमिली सांभाळतो. आणि हे जर बंद झालं तर आमच्या पुढे काही दुसरा पर्याय नाही. या-
काय मागणी आपली शासनाकडे?
शासनाकडे हेच मागणी आहे की बाहेरच्या लॉटऱ्या इथे चालवता चालतात आणि मग आमची जी महाराष्ट्राची हक्काची लॉटरी आमच्या रा राज्याला त्यापासून उत्पन्न मिळतं, ही लॉटरी तुम्ही बंद करता, हे बरं नाही आहे.
शक्यता आता तशीच वाटायला लागली आहे ना. परराज्यातले जे एवढे आणि ते ते सगळं तुम्ही वाच बघितलंच आहे पत्रकारांनी पण, किती करोड रुपये काय कुठे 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 जात आहेत ते. आमचं त्याच्याबद्दल काय नाही, ते काही करू देत, पण आमची लॉटरी वाचली पाहिजे. महाराष्ट्र लॉटरी ही बंद झाली नाही पाहिजे, एवढं आमचं म्हणणं आहे.
बाळासाहेबांनी लॉटरी वाचवा याची भरपूर प्रयत्न केले होते आणि त्याच पार्श्वभूमीवर आज आपण यांना भेटायला पाहिले. या संदर्भात उद्धव साहेबांना पण आपण भेट घेतलेली आहे का? त्यांचंही काय म्हणणं आलेलं आहे?
उद्धव साहेब पण म्हणाले बंद करायला देणार नाही, तुम्ही सगळ्या आमदारांना विरोधी पक्षाच्या किंवा जे सत्तेत आहेत त्या सगळ्या आमदारांची पत्र घ्या आणि द्या यांना अर्थमंत्र्यांना. तसे आम्ही देतो आहे आता, मेल करतात काही आमदार, काही खासदार लिहून देत आहेत की बंद करू नका म्हणून, असं चाललेलं आहे. उद्धव साहेबांनी आपल्या आमदारांना सांगितलं असं करा म्हणून आणि आम्हाला त्या आमदारांकडे पाठवलं.